नमस्कार, मी अमिता कदम, महाराष्ट्र 24 तासमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करते. आज ठाण्यामध्ये पहिल्यांदाच जनता दरबार भरवण्यात आला. आमदार, वनमंत्री आणि पालकमंत्री गणेश नाईक यांच्या माध्यमातून हा जनता दरबार भरवण्यात आला होता आणि ह्या जनता दरबारमध्ये असंख्य लोकांनी आपल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी हजेरी लावली होती. या जनता दरबारातून लोकांना आपल्या मागण्या पूर्ण करता येणार की नाही हे येणारा काळच बघेल.
राज्याचे वनमंत्री तथा पालकमंत्री, पालघर जिल्हा आणि भाजपा ठाणे जिल्हा संपर्क मंत्री गणेश नाईक यांच्या ठाण्यातील रघुवंशी सभागृहात पार पडलेल्या जनता दरबारात जनतेचा विक्रमी प्रतिसाद लाभला. विविध विषयावरील सुमारे 650 पेक्षा अधिक लेखी निवेदने नागरिकांनी यावेळी दिली. ज्या निवेदनावर तात्काळ कारवाई करणे शक्य आहे त्या निवेदनावर जनता दरबारात उपस्थित अधिकारी यांना प्रत्यक्ष आणि अन्य संबंधित अधिकाऱ्यांना दूरध्वनी करून लगेच कारवाई करण्यात आली. उर्वरित निवेदनाचा निपटारा कालबद्ध पद्धतीने करण्यात येणार आहे. जनतेच्या समस्या तात्काळ मार्गी लावून त्या सोडवण्याचे निर्देश उपस्थित अधिकाऱ्यांना नामदार गणेश नाईक यांनी यावेळी दिले. या जनता दरबाराला ठाणे जिल्ह्यातील विविध भागातून मोठ्या संख्येने नागरिकांनी उपस्थिती दर्शवली. शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था आणि विविध प्राधिकरणाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. भाजपा आमदार संजय केळकर, माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक, आमदार निरंजन डावखरे, भाजपा जिल्हाध्यक्ष संजय वाघुले, प्रदेश पदाधिकारी संदीप लेले, राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाचे जिल्हाध्यक्ष आनंद परांजपे यासोबतच महायुतीचे ज्येष्ठ पदाधिकारी उपस्थित होते. जनता दरबार जनतेला दिलेला शब्द पाळण्यासाठी आहे. महायुती म्हणून तिन्ही पक्ष जनता जनार्दनाच्या अडीअडचणी, समस्या सोडवण्याचा प्रयत्न करीत असून त्यासाठीच हा जनता दरबार आयोजित केल्याचे नाईक यांनी स्पष्ट केले. जनता दरबार सुरू होण्यापूर्वी त्यांनी पत्रकारांशी बोलताना जनता दरबार घेण्यामागचे कारण स्पष्ट केले. 1995 साली मी मंत्री झालो तेव्हापासून जनता दरबार घेतो. ठाणे शहर, मीरा भाईंदर, नवी मुंबई आणि जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात जनता दरबार घेत आहे. महायुती म्हणून आम्ही तिन्ही पक्ष एकत्रितपणे काम करतो, त्यामुळे जनतेला दिलेला शब्द पाळण्यासाठी हा जनता दरबार आयोजित केल्याचे नाईक यांनी स्पष्ट केले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि आम्ही सर्व मंत्री एकामेकांना पूरक काम करत आहोत. एकूणच महाराष्ट्र थांबणार नाही ह्या टॅगलाईनप्रमाणे आम्ही सर्वजण कामाला लागलो आहोत. आपली गाऱ्हाणे मांडण्यासाठी सर्वच नागरिक मंत्रालयात येऊ शकत नाही, त्यामुळे जनतेत जाऊन त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी हा जनता दरबार घेण्यात आला आहे, असेही ते म्हणाले. जनता दरबार निवेदने स्वीकारली जातील आणि 15 दिवसात त्यावर काय कारवाई झाली याचा आढावा पुढच्या जनता दरबारात घेतला जाईल, असे नाईक म्हणाले. कल्याण डोंबिवली शहरातील बेकायदा इमारतीमधील रहिवाशांची फसवणूक झाली असून न्यायालयाच्या निर्णयाचा सन्मान ठेवून येथील नागरिकांना न्याय कसा देता येईल याचाही विचार केला जाईल, असे मत वनमंत्री गणेश नाईक यांनी जनता दरबारात व्यक्त केले. तसेच दिव्यातील 54 इमारतीबाबत मंगळवारी मंत्रिमंडळ बैठकीत चर्चा करण्यात येईल, असे ते म्हणाले.
यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी दीपेश म्हात्रे यांच्यासह नागरिकांनी नाईक यांना निवेदन देऊन कल्याण डोंबिवली शहरातील बेकायदा इमारतीमधील रहिवाशांना न्याय देण्याची मागणी केली. त्यावर नाईक यांनी म्हात्रे आणि नागरिकांसोबत चर्चा करून त्यांच्याशी संवाद साधला. कल्याण डोंबिवली शहरात अनेकांनी इमारतीत घरे घेतली. घर खरेदी करण्यासाठी बँकेने कर्ज दिले. आता त्या इमारती बेकायदा असल्याचे निष्पन्न झाले असून येथील नागरिकांची फसवणूक झाली आहे, ज्यात त्यांची काही चूक नाही. येथील नागरिकांनी त्यांचे म्हणणे ऐकून घेण्यासाठी आणि कागदपत्रे जमा करण्यासाठी वेळ मागितला आहे. तसेच माजी मंत्री रवींद्र चव्हाण यांनीही मला फोन करून सांगितले आहे की त्यांच्या भागातही अशाच 7 ते 8 इमारती आहेत. तसेच कल्याण ग्रामीणमध्ये अशा अनेक इमारती आहेत, असे नाईक म्हणाले. कल्याण डोंबिवली शहरातील बेकायदा इमारतीमधील रहिवाशांची फसवणूक झाली असून याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील या रहिवाशांना न्याय देण्याचे आश्वासित केले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत मंगळवारी होणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत चर्चा करण्यात येईल. तसेच न्यायालयाच्या निर्णयाचा सन्मान ठेवून येथील नागरिकांना न्याय कसा देता येईल याचाही विचार केला जाईल, असेही त्यांनी स्पष्ट केले. दरम्यान दिवा भागातील 54 बेकायदा इमारतीवर न्यायालयाने कारवाई करण्याचे आदेश दिले असून पालिकेने ह्या इमारतीवर कारवाई करण्याची तयारी सुरू केली असून येथील नागरिकांच्या शिष्टमंडळाने नाईक यांची भेट घेऊन कारवाई थांबवण्याची मागणी केली. त्यावर दिव्यातील 54 इमारतीबाबत मंगळवारी मंत्रिमंडळ बैठकीत चर्चा करण्यात येईल, अशी ग्वाही नामदार गणेश नाईक यांनी या भागातील रहिवाशांना दिली. सर्वांच्या व्यथा कथा ऐकून घेऊन समस्यांचा निपटारा करावा. नागरिकांना दिलासा देण्यासाठी जनता दरबारचे आयोजन केले जाते. महायुतीचे काम होत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे स्वप्न साकारण्याचा प्रयत्न होत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली आत्मविश्वासाने एकोप्याने महाराष्ट्राचे मंत्रिमंडळ काम करत आहे, असे नामदार गणेश नाईक यांनी सांगितले.
यांचं सुद्धा निश्चित स्वरूपात कौतुक करावं तेवढं थोडं आहे, कारण त्यांच्या माध्यमातून सुद्धा अतिशय चांगलं सहकार्य मिळत असतं. व्यासपीठावरील गर्दी कमी झाल्याशिवाय कृपया पुढचे टोकन पाठवू नका. आपल्या समस्या सोडवून घेण्यासाठी, आपल्या तक्रारींचं निवारण करून घेण्यासाठी नागरिक बंधू भगिनी हे दादांच्या या जनता दरबारात येत असतात. सेवा है यज्ञ कुंड समिधान.
तुला फोन येतो तुझा.
मोठ्या मोठ्या ऑफिसमध्ये जायला संकोच वाटतो, परंतु जनता दरबारामध्ये लोक निर्धास्तपणे येत आहेत आणि आपल्या व्यथा मांडतायत. निश्चितपणे त्या व्यथांना मार्ग मोकळा करू. ओके.
सर, काय सांगाल, प्रशासन काम नीट करत नाही म्हणून हा दरबार घ्यायला लागतो सर?
नाही, आता त्याच्यात काय गडबड आहे आता या क्षणाला मी बोलू शकत नाही, परंतु सगळ्या बाबी तपासल्यानंतर मी त्या निर्णयापर्यंत येईन.
साहेब, तुम्ही ठाण्यात जनता दरबार घेतला, आता शिवसेनेने घोषणा केली, आम्ही पालघरमध्ये जनता दरबार घेतो.
अरे, मी असं मगाशी बोललेलो आहे की माननीय देवेंद्रजी फडणवीस, माननीय एकनाथजी शिंदे, माननीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली जे महायुतीचं सरकार आहे,
ज्यांचं व्यासपीठावरून काम झालेलं आहे त्यांनी कृपया खाली उतरायचं आहे.
त्या सरकारतल्या सर्व मंत्र्यांनी महाराष्ट्रातल्या जिल्ह्यात आणि तालुक्या तालुक्यात जाऊन त्या ठिकाणी जनतेच्या व्यथा समजून तर त्या ठिकाणी लोकांचे प्रश्न सुटतील.
ज्यांचं निवेदन. अखिल भारतीय.
ओके.
आमचं निवेदन सादर करण्यासाठी आलेलो आहोत, कारण अंतर्गत भरती जे चालू आहे मुख्य सेविकेची, त्याच्यामध्ये आमच्यासाठी खूप सारे नियम लावले गेलेले आहेत, जे की 10 वर्ष सर्व्हिस कंटिन्यू झालेली पाहिजे, त्यानंतर तुम्ही ग्रॅज्युएट पाहिजे, तुमचे MSCIT झालेली पाहिजे आणि सरळ सेवा भरती जी आहे 50% जी सरळ सेवा भरती करणार आहेत त्याच्यामध्ये त्यांनी फक्त ग्रॅज्युएशनचा क्रायटेरिया दिलेला आहे. तर मग जर असं आहे तर मग आमच्यासाठी अंतर्गत सेवेची भरती करण्यासाठी वयाची अटही टाकलेली आहे, त्याच्यामध्ये त्यांनी आम्हाला शिक्षणाची अट टाकलेली आहे.